जय श्री कृष्ण. भक्तियोग म्हणजे 12वा अध्याय. या 12व्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी गलित गात्र झालेल्या अर्जुनाला पुन्हा उभं केलं. ज्याचं मन खचून गेलं होतं त्या खचलेल्या अर्जुनाला उभं केलं आणि त्याला पुन्हा गांडीव धनुष्य हातात घ्यायला लावलं आणि युद्ध करायला लावलं आणि विजयी केलं. हे केवळ अर्जुनाला सांगितलेलं शास्त्र नाही आहे. अर्जुनाला निमित्त केलं, निमित्त मात्रम भव सव्यसाचिम, त्याला निमित्त केलं आणि यशाचे विजयाचे हे मंत्र आपल्याला सगळ्यांना सांगितलं. 19व्या आणि 20व्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णाचा उपदेश अर्जुनाला जो आहे तो फार महत्वाचा आहे. भगवान सांगतायत, तुल्य निंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेत स्थिरमतिर भक्तिमान मे प्रियो नरः. काय सुंदर श्लोक आहे हा. तुल्य निंदा स्तुतिर मौनी. मौनी या शब्दाचा अर्थ फार छान आहे बरं. तुम्ही काही मौनी बाबा पाहिले असतील, ते बोलत नाहीत. किंबहुना जे ऋषीमुनी असतात त्यातला मुनी हा जो शब्द आहे ना, मुनी जो मनन करतो, जो स्वतःशी विचार करतो, जो मौन होऊन जातो, म्हणजे त्याचे शब्द आता बाहेर संवादी राहिलेले नाहीत, त्याचा जो संवाद आहे तो अंतर्मनाशी सुरू झाला. असे लोक मौनी असतात. स्वतःशी संवाद केला पाहिजे, स्वतःलाच काही प्रश्न विचारले पाहिजे. हे खरे मौनी असतात. आपण सारखं बाहेरच बोलत असतो, आपल्या अंतर्मनाशी संवाद आपण करत नाही. तो अंतर्मनाशी संवाद जेव्हा सुरू होतो ना, त्यावेळेस एखाद्याने आपली निंदा नालस्ती जरी केली असेल ना, तरी सुद्धा यांनी आपली निंदा का केली, म्हणजे आपल्याला नेमकं काय सुधारायला पाहिजे, आपला व्यवहार चुकतोय का, आपलं वागणं काही चुकतंय का, हे लक्षात येऊन आपण ते दुरुस्त करू शकतो जेव्हा आपण त्या गोष्टीवर मनन करतो. म्हणून कोणी तुमचा अपमान केला, तुमची निंदा केली तर रागून जायचं कारण नाही, मनन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगतायत, तुल्य निंदा स्तुतिर मौनी. तुमची स्तुती केली काय आणि निंदा केली काय, तुम्ही स्वतःशी मनन करायचं आणि संतुष्टो येन केनचित. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आतून संतुष्टीचा आनंदाचा झरा वाहता राहायला पाहिजे. हा आनंदाचा झरा आतमध्ये आहे बरं, हा बाहेर कोणावर अवलंबून नाही की याने माझ्यासाठी हे केलं तर मी आनंदी होईल. सुख मिळेल तुम्हाला, पण आनंद नाही होणार. आणि खरं सांगू, सुख याचं अंतिम टोक जे आहे ना ते दुःख असतंच. सुखाचं अंतिम टोक दुःख आहे. म्हणजे तुम्ही जर दिवसभर क्रिकेटच खेळत बसला, मला क्रिकेट खेळायला आवडतं, मी दिवसभर क्रिकेट खेळेन, त्याचा अंतिम परिणाम परीक्षेच्या दिवशी, रिझल्टच्या दिवशी दिसतोच. आपल्या रिझल्ट शीटमध्ये, मार्कशीटमध्ये दुःख पाहायला मिळतं. त्यामुळे सुखाचं अंतिम टोक हे दुःख आहे. पण आनंदाचा विरुद्धार्थी शब्द काय? आनंदाला विरुद्धार्थी शब्द नाही, संतुष्टी, आनंद. हा जो आनंद आहे ना, हा जितका जास्त वाहत जाईल तितका तो परमानंदाकडे वाहत जातो. आणि म्हणून तर तुकाराम महाराज म्हणाले ना, आनंदाचे डोही आनंद तरंग. त्या डोहात उतरलं ना आनंदाच्या, की आनंदाचेच तरंग निघत जातात, मग दुःख वाटायला येत नाही. असा आनंदाचा आतला झरा वाहता केला पाहिजे. संतुष्टो ये न के नचित. परिस्थिती बाहेरची कशीही असली, ये न के नचित, तर देखील आतली संतुष्टी ही फार महत्वाची आहे, ती संपता कामा नये. अनिकेत स्थिर मतीर, मती म्हणजे बुद्धी, आणि अनिकेत या शब्दाचा अर्थ फार सुरेख आहे. निकेतन म्हणजे घर, निकेत म्हणजे घर, आणि ज्याला आपल्या घराचाही अहंकार नाही त्याला अनिकेत असं म्हणतात. पण अनिकेत हा शब्द जो आहे ना, तो भगवान शंकरांसाठी वापरला गेला की सुख आणि दुःख याच्याने काही फरक पडत नाही. एखादं आकाश असतं ना, आकाशामध्ये कधी पांढरे ढग येतात, कधी काळे ढग येतात. काळे ढग पाणी घेऊन आलेत म्हणून आकाश आनंदी होत नाही, आणि रिकामे पांढरे ढग आले म्हणून आकाश दुःखीही होत नाही. आकाश जसं स्थिर राहतं तशी आपली मती म्हणजे बुद्धी स्थिर राहता आली पाहिजे, ठेवता आली पाहिजे. अनिकेत स्थिर मतीर भक्तिमान मे प्रियो नरहा. असे भक्ती करणारे जे लोक आहेत ते मला प्रिय होतात. आणि त्याहीपेक्षा शेवटचा जो श्लोक आहे 20वा, त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतायत, ये तु धर्म्यामृतमिदम, ये तु धर्म्याम अमृतम इदम. अमृत हे धर्माचं, धर्म या शब्दाची व्याख्या पहिल्या दिवशी सांगितली होती, आठवते ना? धर्म म्हणजे कर्तव्य. हे कर्तव्याचं जे अमृत मी तुम्हाला दिलंय ना, ये तु धर्म्यामृतम इदम, हे जे कर्तव्याचं अमृत तुला दिलंय, यथोक्तम पर्युपासते, यथा उक्तम म्हणजे जसं सांगितलंय तसंच्या तसं, यथा उक्तम परिउपासते, यथा उक्तम पर्युपासते म्हणजे अमृत जो जसं सांगितलंय तसं प्राशन करतो, किंबहुना तशा पद्धतीनं उपासना करतो. उपासना हा शब्द आठवला? मागे याचा अर्थ सांगितला होता मी. आसनावर एका जागी बसून, उप शेजारी बसून, शेजारी कशाच्या, तर विद्यार्थी धर्म असलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पुस्तक वह्यांच्या शेजारी बसून, आपल्या शिक्षकांच्या शेजारी बसून अत्यंत दृढ निश्चयानं मन आणि बुद्धी एकत्र आणून पूर्ण सजगतेनं मनातले किलमिश फेकून देऊन, दुःखाचं दारिद्र्य दूर करून जी मुलं अभ्यासाला लागतील, यथोक्तम पर्युपासते श्रद्धधाना मत परमा, माझ्यावर श्रद्धा ठेवून, माझे परायण होऊन, माझ्याविषयीची भक्ती ही पराकोटीची भक्ती म्हणजे काय? जे भगवंतानं सांगितलंय ते करणं म्हणजे भक्ती, ते न करणं म्हणजे विभक्ती. विभक्ती म्हणजे दोन तुकडे होणं. त्यांनी सांगितलं काहीतरी एक आणि तुम्ही करता काहीतरी एक, त्याला विभक्ती म्हणतात. त्यानं जे सांगितलंय तसंच्या तसं करणं म्हणजे भक्ती. ही जी भक्ती आहे, असे भक्ती करणारे जे लोक आहेत तेच जगामध्ये यशस्वी होतील आणि ते मला सर्वात अधिक प्रिय वाटतील, असं या 20व्या श्लोकात भगवंतानं सांगितलं आणि हा अध्याय पूर्ण केला. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोध्यायः. हे जे उपनिषदांचं आणि वेदांचं अमृत भगवंतानं अर्जुनाला दिलं, सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम, हीच ब्रह्मविद्या आहे, यापेक्षा ब्रह्मविद्या वेगळी काही नाही. योगशास्त्रे, हेच योगशास्त्र आहे, यापेक्षा वेगळा योग नाही. श्री कृष्णार्जुन संवादे, हा कृष्णाचा आणि अर्जुनाचा संवाद आहे. आणि म्हणून या 12व्या अध्यायाचं नाव आहे भक्ती योगो नाम द्वादशोध्याय. द्वादश म्हणजे 12वा अध्याय या ठिकाणी पूर्ण झाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. हे सगळे विजयाचे मंत्र घेऊन तुमच्या जीवनाची वाटचाल यशाच्या दिशेनं व्हावी यासाठी तुम्हाला सगळ्यांना मनःपूर्वक शुभेच्छा. जय श्री कृष्ण.